नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता अशी मऊसूत लुसलुशीत अशी कापसासारखी इडली कशी बनवायची आज हे आपण पाहणार आहोत. अशी मऊ लुसलुशीत इडली आपण सांबर, खोबऱ्याची चटणी यासोबत खाऊ शकतो. खूप छान होते आणि अजिबातही कडक होत नाही. एकदम आतून अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी इडली तयार होते. तुम्हाला एक मोडून दाखवते, बघू शकता खूप छान अशी जाळी पडलेली आहे आणि मऊ लुसलुशीत आहे. खूप छान झालेली आहे इडली. आता आज आपण ही इडली तांदळाच्या रेशनच्या तांदळापासून कशी करायची हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी मी दोन कप उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या त्यानुसार माप घ्यायचं आहे. ग्लास घेऊ शकता, वाटी घेऊ शकता. येथे मी हा कप घेतलेला आहे, बघू शकता प्लास्टिकचा कप आहे माझ्याकडे. तर ते दोन कप मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि सहा वाट्या किंवा सहा कप तांदूळ घेतलेले आहे. रेशनचे तांदूळ आहे, याला आपण सेपरेट तांदूळ आणायची काही गरज नाही आहे. असे सहा कप घेतलेले आहे मी तांदूळ. तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे तांदूळ आणि इडली. प्रमाण लक्षात घ्यायचं आहे, दोन कप उडदाची डाळ आणि सहा कप तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दोन्ही पण सेपरेट सेपरेट भिजवलेले आहे मी दोन ते तीन पाण्याने, म्हणजे त्यातील धूळ वगैरे जी असते ना ती निघून जाते. बघू शकता असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि हे आपण बारा तासांसाठी भिजत ठेवूया. झाकण ठेवून द्या देऊया याच्यावर, उडदाच्या डाळीवर आणि तांदूळावर बारा तासांसाठी भिजवायचे आहे. आणि त्यामध्ये टाकायची आहे थोडीशी दोन चमचे मेथी टाकायची आहे तांदळामध्ये, म्हणजे फर्मेंट होण्यासाठी, बॅटर फर्मेंट होण्यासाठी मदत होते, कारण की मेथी ही उष्ण असते. आणि आता बारा तासांसाठी भिजू ठेवूया. बघू शकता आता बारा तासानंतर आपली उडदाची डाळ देखील अशी छान अशी भिजलेली आहे आणि तांदूळ देखील असे छान भिजलेले आहे. आणि ते असे काढून घ्यायचे आहे पाण्यातून बाजूला दुसऱ्या टोपामध्ये, पातेल्यामध्ये त्यातलं सर्व पाणी काढून द्यायचं आहे आणि उडदाच्या डाळीतील देखील पाणी काढून घ्यायचं आहे.
आता मिक्सरचं भांडं घेऊया आपण आणि त्यामध्ये थोडं थोडं घेऊन थोडंसं पाणी टाकायचं आहे. तांदूळ घ्यायचे आहे. सेपरेट सेपरेट दळले तरी चालतील, एकत्र दळले तरी चालतील. इथे मी सेपरेट दळणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. बघ बघू शकता असं बारीक करून घ्यायचं आहे एकदम. आता तांदूळ बारीक करून झाले ना, अशाच प्रकारे आपण उड उडीद देखील बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आता हे पातेल्यामध्ये मिश्रण ओतून घेऊया वाटलेलं. आता तांदूळ बारीक करून झालेले आहे ना, तर राहिलेली उडदाची डाळ देखील आपण बारीक करून घेऊया. आता हे मी ना सकाळी भिजवलेले होतं ना, तर रात्री आता मी बारीक करत आहे हे. याची इडली उद्या सकाळी होईल, म्हणजे रात्रभर आपलं बॅटर फर्मेंट होईल. या पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं आहे. आता राहिलेले तांदूळ देखील आपण याच पद्धतीने असे पाणी टाकून थोडंसं एकदम बारीक करून घेतलं आहे मिक्सरला. आता तांदूळ आणि उडदाची डाळ आपली बारीक करून झालेली आहे ना, तर ती अशी चमच्याच्या किंवा उलटणीच्या साहाय्याने अशी मिक्स करून द्यायची आहे, एकजीव करायची आहे. तर आता आपली डाळ आणि तांदूळ तांदळाचं पीठ असं मिक्स झालेलं आहे ना, तर आता हे रात्रभरासाठी आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया आणि सकाळी याची इडली करण्यासाठी तयार होईल असे बॅटर. आता रात्रभरासाठी हे भिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. सकाळी उठलं आहे आपण, थोडं आपलं बॅटर फुललेलं आहे, त्यामध्ये थोडासा सोडा टाकायचा आहे, एक चमचाभर सोडा टाकायचा आहे आणि चवीनुसार मी इथे दोन अडीच चमचे मीठ टाकलेलं आहे, बारीक मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. सोडा टाकल्यामुळे ना इडली आपली जाळीदार होते. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचे, इथे मी अडीच चमचे मीठ टाकले, मोठे चमचे आहे हे, आणि मिक्स करायचं आहे. एकीकडे गॅस चालू केलेला आहे मी, त्यामध्ये इडली पात्र, त्यावर इडली पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि गरम करण्यासाठी ठेवलं आहे पाणी. इकडे इडलीच्या पात्राच्या भांड्यांना आहे ना तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे. आपली इडली वाफेवर शिजली जाते ना, फुगली जाते, जाळी पडते, त्यामुळे ना बॅटर बाहेर येऊ शकतं, याची काळजी घ्यायची आपण. आणि असं बॅटर टाकून द्यायचं आहे थोडं थोडं.
आणि आता आपलं इकडे इडली पात्रातलं पाणी देखील गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण एक एक करून भांडं ठेवून द्यायचं आहे. आता इडलीचे भांडे ठेवून झालेले आहे आपले पात्रामध्ये आणि झाकण लावायचं आहे आणि वीस मिनटं चांगलं शिजवून द्यायचं आहे. बघू शकता आता आपली इडली वीस मिनटानंतर अशी शिजलेली आहे आणि भांडे खाली काढून घ्यायचे आहे. बघू शकता अशी चिटकत नाही सुरीला, म्हणजे आपली इडली शिजलेली आहे आणि गार झाल्यानंतर अशी काढायची आहे. बघू शकता अशी अलगद अशी निघते. बघू शकता आपली इडली आता शिजलेली आहे, वाफवलेली आहे, अशी स्पॉन्जी झालेली आहे. राहिलेल्या सर्व इडल्या आपण अशाच प्रकारे करून घेणार आहोत. तुम्हाला मोडून दाखवते की एक इडली मी. बघू शकता अशी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी कापसासारखी मऊ इडली आपली तयार झालेली आहे. अशी इडली सांबर किंवा आपली खोबऱ्याची चटणी दह्यासोबत खूप छान लागते. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली पण घरच्या घरी बनवू शकतो. सांबरसोबत तर खूप छान लागते. बघू शकता अशी जाळीदार मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली आपण घरच्या घरी तांदूळ विकत आणायची गरज नाही. जे रेशनचे तांदूळ येतात ना आपल्याला, त्यापासून आपण हे बनवू शकतो. अशी इडली आपल्या घरी बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. बघू शकता अशी सांबरसोबत गरम गरम सांबर आणि इडली आपण एकदम मस्तपैकी बेत असतो आणि आपण खूप छान चवीने खाऊ शकतो. तर अशी इडली आपल्या घरी बनवून बघा आणि भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.